पंतप्रधान मोदी 19 फेब्रुवारीला पुण्यात दौऱ्यावर येणार का? पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पुणे दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. तर शिवजयंतीला शिवनेरीवर जाणार असल्याची देखील चर्चा रंगलेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 19 तारखेला पुण्यामध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यामध्ये 19 तारखेला येण्याची शक्यता आहे. काय अधिक अपडेट?
नक्कीच प्राची, पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत 19 फेब्रुवारीला पुणे जिल्ह्यावर येण्याची शक्यता आहे, कारण की 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती आहे आणि ते शिवनेरीवरती जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जर शिवनेरीवरती गेले तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ ते नतमस्तक होतील आणि त्याचबरोबर पुणे विमानतळावरती जे एक नवीन टर्मिनल उभा केलेलं आहे त्याचंही उद्घाटन गेल्या अनेक दिवसापासून पेंडिंग पडलेलं आहे, त्याचंही उद्घाटन करतील. त्यामुळे 19 तारखेचा दौरा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फिक्स केला जातो आणि त्याबाबत अधिकृत माहिती जी आहे ती अजून प्राप्त झाली नाही, मात्र तयारी जी आहे त्या प्रशासनाकडून हालचाली सुरू झाल्या. प्राची.
नक्कीच, धन्यवाद सागर तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण या क्षणाची महत्त्वाची अपडेट पाहतोय. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात दौऱ्याकडे जास्त लक्ष देत आहेत आणि त्यातच येत्या 19 फेब्रुवारीला ते पुण्यामध्ये येणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे.